आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड रोड, परभणी. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तथा पाथरी येथील माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आज मुंबईमध्ये पक्षश्रेष्ठीच्या प्रमुख उपस्थितीत समर्थकांसह काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसांपासून बाबाजानी दुर्राणी यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाबाबत राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू होती. विशेषतः काँग्रेसचे नेते इम्रान प्रतापगडी यांच्याशी संपर्क साधून बाबाजानी दुर्राणी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेशाचा निर्णय घेतला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याबरोबर संवाद साधत आज मुंबईत पक्षप्रवेश त्यांनी केला आहे. या पक्षप्रवेश प्रसंगी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. मुंबई येथील प्रदेश कार्यालयात झालेल्या या प्रवेश सोहळ्याला परभणी जिल्ह्यातल्या आजी माजी पदाधिकारी तसंच लोकप्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शविली. बाबाजानी दुर्राणी यांच्यासह पूर्वीचे वंचित बहुजन आघाडी आणि सध्याचे बहुजन समाज पार्टीचे आलमगीर खान यांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या सोहळ्याला माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, बाळासाहेब देशमुख, रविराज देशमुख आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सन 2023-24 या हंगामातील ऊस दर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्ण 2700 रुपये प्रति टन दर देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र श्री लक्ष्मी नरसिंह सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांना केवळ 2600 रुपये प्रति टन दराप्रमाणे पैसे दिले असून उर्वरित थकीत 100 रुपये तात्काळ देण्यात यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत थकीत रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान काही गावात हे पैसे वितरित करण्यात आले असले तरी अनेक शेतकरी या रकमेपासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना तात्काळ थकीत रक्कम अदा करण्यात नाही आली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना व ऊस उत्पादक शेतकरी मिळून प्रमोद जाधव यांच्या परभणीच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी दिला आहे.
2023-24 मध्ये परभणी तालुक्यात श्री लक्ष्मी नरसिंह शुगर कारखान्यानं 2700 रुपये भाव डिक्लेअर केलेला होता. त्यानंतर 2600 रुपये फक्त देण्यात आलेला आहे. 100 रुपये फक्त काहीच भागामध्ये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आज बाकीचे शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसात उर्वरित राहिलेले 100 रुपये जर कारखान्याने आमच्या आम्हाला दिले नाही तर प्रमोद जाधव यांच्या घरासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी बसतील, पैसे घेतल्याशिवाय उठणार नाहीत, एवढं मात्र यांनी ध्यानात ठेवावं आणि तात्काळ शेतकऱ्यांचे 100 रुपये राहिलेले त्यांच्या खात्यावर वर्ग करावेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
महसूल विभागाच्या निर्देशानुसार 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान राबविण्यात आलेल्या महसूल सप्ताहाचा समारोप कार्यक्रम आज गंगाखेड इथं मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला आहे. गंगाखेड येथील उपविभागीय कार्यालयाच्या इमारतीत पार पडलेल्या समारोप सोहळ्याचं उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, अनिता भालेराव, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार माधव बोथीकर, उषाकिरण शृंगारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे साहेबराव भोसले, महसूल कर्मचारी संघटनेचे नानासाहेब भेंडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य किशन भोसले यांच्यासह जिल्ह्यातील विविध तहसील कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून वंजारी समाजाची बदनामी केल्याच्या निषेधार्थ आज जिंतूर इथं वंजारी समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातल्या पृथ्वी भांबळे यानं विष्णू नागरे या बनावट नावानं फेसबुक खातं तयार करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आणि राज्यातील प्रतिष्ठित व्यक्तींची बदनामी करणाऱ्या पोस्ट प्रसारित केल्या. या प्रकारचा निषेध करत आज जिंतूर शहरातल्या भगवान बाबा चौकातून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी लक्ष्मण इलक, प्रसाद बुधवंत, पंडित दराडे, माधव दराडे, रामप्रसाद घुले, शिवाजी काळे, भानुदास घुगे, वाल्मिक टाक, सुयोग मुंडे, कासाबाई बुधवंत, अशोक बुधवंत, संदीप घुगे, पुरुषोत्तम घुगे, रामराव घुगे, रवी घुगे, वैष्णवी कुलकर्णी, शोभा पावडे, चांगूबाई सांगळे, विष्णू सातव, देवराव घुगे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. औंढा तालुक्यातल्या बेरुळा येथील गावठाण जागेवर धम्माचा निळा धम्मध्वज काढून धार्मिक भावना दुखावून अपमान तसंच महिलांना मारहाण करून निळा ध्वज काढल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्याधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले. औंढा तालुक्यातल्या बेरुळा येथील गावठाण जागेवर बौद्ध धर्माचा निळा ध्वज गेल्या अनेक वर्षापासून लावलेला होता. सदरील ध्वज जाणीवपूर्वक षडयंत्र करून काही गावगुंडांनी यामध्ये सामील होत बौद्ध महिलांना पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्याला जबाबदार असलेला पोलीस प्रशासन कारणीभूत आहे. यापैकी बीड जमादार व सर्व संबंधित कर्मचाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यावेळी महेंद्र सानके, रमेश साळवे, भगवान वावळे, गंगाधर सपाटे, विजय मुळे, प्रकाश वायवळ आदींची उपस्थिती होती.
येथील औंढ्या तालुक्यातील बेलोरा गाव आहे, त्या बेरोळा गाव आहे. त्या गावामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदाने सर्व लोक मिळून मिसळून राहत आहेत. पण काही गावगुंडांच्या सांगण्यावर खूप वर्षापूर्वीचा जो तिथं निळा ध्वज होता की ज्या ठिकाणी सर्व समाज बांधव एका ठिकाणी जमून कार्यक्रम घेत असत, त्या ठिकाणचा तो निळा ध्वज गावगुंडांच्या सांगण्यावर काढून टाकण्यात आला. एवढंच न करता समाजातील महिलांना लाठीचार्ज करण्यात आला आणि पोलिसांसोबत गावगुंडही मारण्यासाठी होते आणि ध्वज काढून टाकण्यासाठी होते.
परभणी गंगाखेड महामार्गावर एक हृदयद्रावक घटना घडली असून मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या दोन महिलांना अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं दोघींचाही जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळच्या सुमाराला दैठणा गावाजवळ घडली आहे. दैठणा येथील पुष्पाबाई उत्तमराव कछवे आणि अंजनाबाई सुरेशराव शिसोदे या महिला नित्यनेमाप्रमाणे सकाळी फेरफटका मारण्यासाठी महामार्गालगत फिरत होत्या. यावेळी एका भरधाव वेगातील अज्ञात वाहन त्यांच्या दिशेनं आलं आणि दोघींनाही जबर धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की या दोघींनाही घटनास्थळी प्राण गमावे लागले. या अपघातानंतर या अज्ञात वाहन चालकानं घटनास्थळावर न थांबता पलायन केलंय. बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा येथील चिमा हाके, सोमा हाके, परमेश्वर हाके, विजय हाके, नाना हाके, शंकर शिंगाडे, यादव शिंगाडे यांच्या सुमारे 2500 मेंढ्या इटोलिओ परिसरातील शेती आणि जंगलाचं मोठं नुकसान करत आहेत. या भागातला संपूर्ण चारा त्या संपवत आहेत. त्यामुळे जंगली प्राणी जसं की हरिण, रोही, डुकर हे शेतातील पिकाचं मोठं नुकसान करत असून वरील इसमांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी इटोली आणि साईनगर येथील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक इथं मुसळधार पावसामुळे घराघरात पाणी जाऊन नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या पूरग्रस्त नागरिकांना आमदार राजेश विटेकर आणि सभापती अनिल नखाते यांच्या पुढाकारातून प्रत्येकी 10,000 रुपयाची शासकीय मदत करण्यात आली आहे. 21 व 22 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर लेंडी नदी आणि परिसरातील नदी नाल्यांना मोठा पूर आला. या परिस्थितीमुळे गावातील इंदिरानगर भागात 3 ते 4 फूट पाणी साचलं होतं. अनेक घरांमध्ये पाणी घुसल्यानं नागरिकांचे अन्नधान्य, कपडे, संसारोपयोगी साहित्य याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. आमदार राजेश विटेकर यांच्या पाठपुराव्यानं शासनाकडून तातडीची सानुग्रह मदत मंजूर करण्यात आली असून 6 ऑगस्ट रोजी प्रत्यक्षात प्रत्येक कुटुंबाच्या बँक खात्यामध्ये 10,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तरच खऱ्या अर्थानं विकसित भारत घडवता येईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आयोजित संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावरील वित्तीय समावेशन योजना शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे माजी अध्यक्ष सुरेशराव वरपुडकर हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये नाबार्डचे जिल्हा विकास अधिकारी सुनील नवसारे, स्टेट बँकेचे हट्टेकर, अग्रणी बँकेचे अकुलवाड, RTCचे कुशावाह आणि AR Parbhani येथील SR Munde यांचा समावेश होता. पावसाळ्याच्या दिवसात वारा सुटला की झाडाच्या वाढलेल्या फांद्या विद्युत तारांना घासून बऱ्याच वेळा लाईट जात असते किंवा झाडांमध्ये आर्थिंग उतरण्याची शक्यता असते. तसंच पोलवरील लाईटचा उजेड रस्त्यावर पडण्यास देखील अडथळा निर्माण होतो. म्हणून आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये धम्मदीप रोडे यांच्या पुढाकारातून व MSCBच्या सहकार्यातून विद्युत तारांना घासणाऱ्या फांद्या कापण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. वार्ड क्रमांक 3 मध्ये ज्या ज्या ठिकाणी झाडाच्या फांद्या विद्युत तारांना घासत असतील अशांनी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महसूल सप्ताह 2025 निमित्त कृत्रिम वाळू एम सँड धोरणाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह जिल्ह्यातील खानपट्टाधारक, स्टोन क्रशरधारक उपस्थित होते. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आरोग्य हाच खरा धन या विचाराला साकार करत पाथरी इथं 7 ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवत येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विठ्ठल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. तर या शिबिराच्या यशस्वी आयोजनाचा पुढाकार डॉक्टर माधुरी काळे यांनी घेतला आहे. शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी सहभागी होत गरजू व गोरगरीब रुग्णांची यावेळी तपासणी करण्यात आली. यामध्ये बालरोग, महिलांच्या आरोग्य समस्या, रक्तदाब, मधुमेह आदी विविध आजारांची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्यात आली. तर रुग्णांना आवश्यकतेनुसार मोफत औषधे देखील वितरित करण्यात आली. याचसोबत आयुष्यमान भारत योजना अंतर्गत मोफत आरोग्य कार्डाचं वाटप देखील करण्यात आलंय. सोनपेठ इथं मारहाणीला कंटाळून व अपमान झाल्यानं युवकानं विषारी द्रव प्राशन केलं. उपचारादरम्यान 5 ऑगस्ट रोजी सदर युवकाचा मृत्यू झाला आहे. आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी सोनपेठ पोलीस ठाण्यात 6 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोनपेठ तालुक्यातल्या कोठाळा येथील गंगूबाई काळे यांनी याबाबतची फिर्याद दिली असून आरोपींनी संगनमत करत त्यांचे पती अंबादास काळे यांना 31 जुलै रोजी 7च्या सुमाराला लहान मुलाच्या भांडणाच्या कारणावरून काठीनं मारहाण केली होती. या मारहाणीला कंटाळून तसंच अपमान झाल्यानं अंबादास काळे यांनी विषारी द्रव प्राशन केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. ज्ञानसाधना शैक्षणिक प्रतिष्ठान संस्थेच्या अंतर्गत ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र मोहिमेअंतर्गत नुकतंच वृक्षारोपण करण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाच्या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत 10 कोटी वृक्ष लागवड मोहीम 2025 साजरी करण्यात येते. या मोहिमेत ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालय इथं संस्थेनं सक्रिय व उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला आहे. खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला व चुकीचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. याबद्दल आज अपर पोलीस अधीक्षक गुंजाळ यांची भेट घेऊन भाजपच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सुरेश भुमरे, बालाजी खैरे, नारायण पिसाळ, दैवत लाटे, रामेश्वर अळनुरे, अर्जुन खनपटे, गजानन जगाडे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र व हरित ग्राम चळवळीचे प्रणेते, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर कार्यरत असलेले ओमप्रकाश यादव आणि हिंगोली जिल्ह्यात ग्रामविकास वाचनालय चळवळीत कार्य करणारे तसंच इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाचे विशेष कार्याधिकारी नानासाहेब कदम यांचा कृतज्ञता सत्कार सोहळा 11 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. ग्रामविकास क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या या दोन व्यक्तींना परभणीकरांकडून सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी इंद्रजित भालेराव राहणार असून रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी हे मुख्य अतिथी म्हणून व मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह तसंच विशेष सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे डीबीटी आधार प्रमाणीकरण करण्यासाठी आज तहसील कार्यालय इथं विशेष कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पमध्ये लाभार्थ्यांचे आधार संलग्न डीबीटी प्रमाणीकरण प्रक्रिया पार पाडण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार, कर्मचारी व लाभार्थी उपस्थित होते.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा ठाम निर्धार शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. पाथरीच्या शासकीय विश्रामगृहामध्ये आज शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. खासदार संजय जाधव यांच्या आदेशानुसार जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे आणि तालुका प्रमुख मुंजाभाऊ कोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी दीपक कटारे, रणजित गिराम, पांडुरंग शिंदे, शरद कोले, ज्ञानेश्वर शिंदे, हरिभाऊ वाकणकर, तुकाराम हरकळ, रावसाहेब निकम, सत्यनारायण घाटूल, रमेश नायकल, अविनाश टाकळकर, विजय नखाते, सुरेश नखाते, पप्पू रणेर, बालू कोले, राधे गिराम आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंड प्रवृत्तीचे तसंच इतरांच्या जीवितास व मालमत्तेला धोका निर्माण करून इतरांचं जीवन किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती करणाऱ्या 6 सराईत गुन्हेगारांना पोलीस दलानं जिल्ह्यातून हद्दपार केलंय. जिंतूर येथील किशोर जाधव व त्याच्या टोळीतील मुकेश जाधव, आदर्श गायकवाड, अतुल गायकवाड यांनी जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाचा प्रयत्न किंवा गंभीर दुखापतीसारखे गुन्हे केले. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये त्यांच्या विरोधात हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाला होता. त्या आधारे या चौघांना 3 महिन्याकरिता परभणी जिल्ह्यातून हद्दपारीचा निर्णय घेण्यात आला आहे. तर चुडावा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शंकर नादरे, एकनाथ गिराम यांच्या विरोधातही पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. त्यांचे हद्दपारीचा प्रस्ताव गंगाखेड उपविभागीय अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना सादर केले. त्यांच्या विरोधातही पोलीस अधीक्षक कार्यालयानं परभणी जिल्ह्यातून हद्दपारीचा निर्णय घेतला आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षांतर्गत तत्वज्ञान विभागाच्या वतीनं लोकायत तत्वज्ञानाची उपयुक्तता या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून धुळे येथील विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे तत्वज्ञान विभागाचे प्राध्यापक बाजीराव पाटील हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य बबन पवार, उपप्राचार्य doctor SP Waghmare, doctor Santosh Nakade, doctor Swati Kulkarni, doctor Sachin Khadke, doctor Gopal Pedapalli आदींची उपस्थिती होती. सेलू येथील स्थानकावर Narsapur Nagarsol Ajanta express, Vande Bharat express व शिर्डी साईनगर जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी मागणी मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघानं केली आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कांबले हे 5 ऑगस्ट रोजी अमृत भारत योजनेअंतर्गत सेलू रेल्वे स्थानकाच्या विस्तारित कामाची पाहणी करण्यासाठी आले असता प्रवासी संघाचे अध्यक्ष शिवनारायण मालानी, प्रवीण मानकेश्वर, मुनीरभाई, विशाल लोया, नीरज लोया, गणेश गोरे, शिवकुमार नावाडे आदींनी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करत त्यांना निवेदन दिलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.